नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुळाचा चहा. बऱ्याच वेळा काय होतं की आपण गुळाचा चहा बनवायला घेतो आणि आपला चहा फाटतो. त्यामुळे हा चहा फाटू नये म्हणून आम्ही तयार केलेला आहे Jaggery tea premix. तर हा चहा बनवायला एकदम सोपा आहे आणि तुम्ही हा चहा घरगुती वापरासाठीही ऑर्डर करू शकता आणि हॉटेल व्यवसायासाठीही वापरू शकता. तर त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकता. तर आता मी तुम्हाला हा चहा कसा बनवायचा ते करून दाखवते. तर हा चहा बनवायला एकदम सोपा आहे. तर त्यासाठी काय लागतं ते बघूया. तर त्यासाठी आता आपण गॅसवरती एक पातेलं घेऊया. पातेल्यामध्ये अडीचशे एम एल पाणी आणि अडीचशे एम एल दूध घेऊया. हे थोडंसं कोमट झाल्यावरती यामध्ये हे नव्वद ग्रॅमचं Jaggery tea premix packet पूर्ण टाकायचं आहे. तर हे आहे नव्वद ग्रॅमचं Jaggery tea premix. आता हे पॅकेट यामध्ये पूर्ण टाकल्यावरती आपल्याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि एक ते दोन उकळी आल्यावरती गॅस बंद करायचा आहे. तर आता चहाला उकळी आलेली आहे. एक दोन उकळी आले की आपला चहा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा चहा आवडला असेल तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती ऑर्डर करू शकता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा आपला चहा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा चहा कसा वाटला तुम्ही हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.